उल्हासनगरमध्ये एका अतिधोकादायक इमारतीचा भाग कोसळल्याची घटना घडली आहे. कॅम्प पाच मधील ओल्ड नवजीवन या इमारतीचा भाग कोसळला असून सुदैवाने यात कुणालाही इजा झालेली नाही. ओल्ड नवजीवन ही इमारत अतिधोकादायक झाल्यानं उल्हासनगर महापालिकेनं दोन महिन्यांपूर्वीच इमारत रिकामी केली होती. तसंच इमारत मालकाला ती निष्कासित करण्याची नोटीस देखील देण्यात आली होती. मात्र मालकानं याकडे दुर्लक्ष केलं आणि बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास या इमारतीचा अर्धा भाग कोसळला. सुदैवानं यात कुणालाही इजा झालेली नाही. दरम्यान इमारत रिकामी करण्यात आली असली तरी तळमजल्यावर काही दुकानं अजूनही सुरू असल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता ज्या इमारती धोकादायक घोषित करून रिकाम्या केल्या जातील त्यांच्यावर महापालिकेकडून निष्कासनाची कारवाई केली जाईल, अशी माहिती उल्हासनगर महापालिकेचे सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांनी दिली आहे.
ही इमारत अ, धोकादायक असल्याचे एक दीड ते दोन महिन्यापूर्वी महापालिकेच्या निदर्शनास आले होते. इमारतीमधील जेवढे दुकानदार होते त्या सर्वांना इमारतीची तपासणी करण्याचे, इमारत रिकामी करण्याचे आम्ही आदेश दिले होते. त्यानंतर देखील इमारतीमधील जे दुकानदार होते त्यांनी इमारत रिकामी केली नव्हती. त्यामुळे एक महिन्यापूर्वी आम्ही फोर्सफुली सदरची इमारत पूर्णपणे रिकामी करून घेतली होती आणि त्यानंतर ही इमारत बंद अवस्थेत होती. काल रात्री साडेबाराच्या उमारास या सुमारास या इमारतीचा काही भाग कोसळला. आमचं आपत्ती व्यवस्थापन पथक आणि अग्निशमन पथक यांनी रात्री त्या ठिकाणी धाव घेतली तर या ठिकाणी कोणतीही दुर्घटना झाली नव्हती, म्हणजे जीवितहानी झाली नव्हती. त्यामुळे अ, रात्रीच अ, रस्ता बंद करण्यात आला आणि इथं लोकांना काही धोका होऊ नये याची काळजी घेण्यात आली होती आणि आता इमारत ही पूर्णपणे निष्कासित करण्यात येणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.